नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. महानुभाव पंथानं भारताच्या आध्यात्मिक चळवळीमध्ये महत्त्वाचं योगदान दिलंय. त्यासोबतच या पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी यांनी त्यांच्या प्रागतिक विचारातून समाजाला योग्य दिशाही दिली, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज नाशिक इथं अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं अधिवेशन झालं तेव्हा ते बोलत होते. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये जातीपंथाचे भेद वाढले होते आणि समाजामध्ये एक प्रकारची ग्लानी आली होती, त्या काळात महानुभाव पंथानं विषमता दूर करून सर्वांना एका सूत्रामध्ये बांधलं. चक्रधर स्वामी गुजरातमधून विदर्भात आले, मात्र त्यांनी मराठी भाषेची जी सेवा केली त्यामुळे ही भाषा समृद्ध झाली असं मुख्यमंत्री म्हणाले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यामध्ये ज्ञानेश्वरी आणि लीळाचरित्र या दोन प्राचीन ग्रंथांचा महत्त्वाचा सहभाग आहे असं सांगत महानुभाव साहित्याच्या समृद्ध परंपरेचा त्यांनी गौरव केला.
गुजरातमधनं ते आपल्या विदर्भाच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आले, पण या ठिकाणी मराठीची जी सेवा त्यांनी केली, आज आपली मराठी भाषा अभिजात झाली. या अभिजात भाषेच्या संपूर्ण प्रवासामध्ये दोन ग्रंथ हे अत्यंत महत्वाचे ठरले की ज्यांनी